कसलं झाड आहे म्हणलं ही?
अगं ती झाड नाही आई.
हा मग?
अगं फुलांचा बुके म्हणतात त्याला.
होय.
काय?
फुलाचा गुलाबजाम ती. मरू दे, मला नाही येत, कशाला मला म्हणायला लावता? कुठं ठेवायचं ही?
अगं तुलाच दिले आई, राहू दे.
मला काय येईल घेऊन बघतो का त्याला?
बर बर, ठेव तिथं बाजूला ठेव. अगं तू म्हणली ना त्या दिवशी फुलांचा वास आहे ना, म्हणून तुला अशी इगळी फुलं आणल्यात.
हा. होय, मी मग घेते पण त्याचा वासच येत नाही, कुठल्याच फुलाचा येत नाही. हा.
आई अगं किती पैसे घालून आणले तुला ती.
कुणी केलं ही?
अगं मीच आणलंय तुझ्यासाठी.
कुठून?
किती प्रश्न विचारते आई. पुण्यावनी आणलंय, पुण्यावनी.
केवढ्याला?
अगं आई पाचशे रुपयाचा आहे.
पाचशे? होय, खोटं काय बोलायचं?
अगं खरं पाचशे रुपयाला आहे.
हं. नाही अगं, एवढंच पाचशे रुपयाला वय.
एखाद्या पोरीला दिला असता तर ती लग्नाला हा म्हणली असती. तुला देऊन मोकार पश्चाताप झालाय मला.